आपल्या सहाव्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. लोकसंख्या. लोकसंख्या हे एक महत्वाचं संसाधन आहे. देशाच्या सामाजिक, राजकीय सर्व क्षेत्रातील जी प्रगती आहे ते आपल्या मानव प्राण्यांवर आहे आणि त्याच्यामुळे कुठल्याही देशातील लोकसंख्या असेल तर ती एक महत्वाचं संसाधन म्हणून त्याकडं पाहिलं जातं.
हवा लोकसंख्या.
त्यामध्ये लोकसंख्या असून चालत नाही, तर तिची जी गुणवत्ता आहे ही गुणवत्ता सुद्धा महत्वाची आहे. लोक आहेत पण कामच करत नाहीत, मग त्या देशाचा विकास होणार आहे का? नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी लोकसंख्या व तिची गुणवत्ता हे एक महत्वाचे घटक आहेत. तुम्हाला जसं मी सांगितलंय, परीक्षेच्या दृष्टीने हे प्रकरण अतिशय महत्वाचं आहे. याच्यावर आपल्याला बरेच प्रश्न जे आहेत ते येत असतात. त्याच्यामुळे लोकसंख्या व तिची गुणवत्ता ही अतिशय महत्वाचं.
हे महत्त्वाचे घटक असतात.
आता या ठिकाणी बघा, आपला भारत देश आपल्याला नकाशामध्ये दिसतोय. हा कुठला नकाशा आहे? जगाचा नकाशा. मधल्या भागातून विषुववृत्त जातो आणि जो दक्षिण अमेरिका खंड आहे, या दक्षिण अमेरिका खंडातील सर्वात मोठा देश म्हणजे ब्राझील. जगातील पाचव्या क्रमांकाचा लोकसंख्येच्या बाबतीत आणि त्याचबरोबर क्षेत्रफळाच्या बाबतीत सुद्धा पाचव्या क्रमांकाचा आहे. आपला भारत देश लोकसंख्येच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे, लक्षात ठेवा. दुसरा क्रमांक. जरी सध्याला तो पहिल्या क्रमांकावर असेल तरी सांगितलं पुस्तकातीलच ग्राह्य धरलं जातं, पुस्तकातीलच भाग आपण लिहिणार आहोत. त्यामुळे जगातील नकाशांमध्ये हे जे दोन देश आहेत या दोन्ही देशांची तुलना लोकसंख्येच्या बाबतीतून आणि विविध तिची गुणवत्तेच्या माध्यमातून आपण करणार आहोत.
अभ्यास कर.
बघा, आपल्याला दोन नकाशे दिलेले आहेत इथं. हे दोन्ही नकाशे कुठले आहेत? भारत देशाचे नकाशे आहेत. एक नकाशा कुठल्या पद्धतीने दिलेला आहे? टिंब पद्धत. या टिंबाद्वारे आपल्याला काय समजतंय? लोकसंख्या समजतंय. काय लिहिलंय? एक टिंब बरोबर दोन लाख. या टिंबांवरून आपल्याला एक टिंब बरोबर दोन लाख व्यक्ती आहेत, त्याच्यावरून आपल्याला लोकसंख्येचं वितरण इथं दिसतंय. दुसरा नकाशा जो आहे तो कुठल्या पद्धतीचा नकाशा आहे? क्षेत्रघनी पद्धत, बरोबर आहे. क्षेत्रघनी पद्धतीचा नकाशा आहे आणि त्याच्यामध्ये काय दाखवलेलं आहे?
लोकसंख्येची घनता दाखवलेली आहे. कधी कधी आपल्याला प्रश्न क्रमांक सहा मध्ये विचारलं जातं, शीर्षक काय नकाशाचं? भारत लोकसंख्येची घनता दोन हजार अकरा नुसार. त्यामुळे ह्या बाबी लक्षात ठेवायच्यात. एक टिंब पद्धतीचा नकाशा आहे आणि दुसरा जो आहे तो क्षेत्रघनी पद्धतीचा नकाशा आहे. या ठिकाणी लोकसंख्येची सर्वाधिक घनता असलेले जे प्रदेश आहेत ते दिलेले आहेत बघा. पंजाब, अगदी पाकिस्तानला वायव्य दिशेला लागून असलेले पंजाब. त्याच्यानंतर हरियाणा, दोघांची राजधानी चंदीगड. त्याच्यानंतर केंद्रशासित प्रदेश आणि भारताची राजधानी दिल्ली. त्याच्यानंतर चंदीगड, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, तामिळनाडू, केरळ. तामिळनाडू आणि केरळ हे दक्षिणेकडे आहेत, बाकीचे उत्तरेकडे लोकसंख्येची घनता ही दाट असलेली आपल्याला दिसून येते बघा. उत्तरेकडे टिंबांवरूनच आपल्या लक्षात येते, पंजाब आहे, हरियाणा आहे, दिल्ली आहे, त्याच्यानंतर बिहार, पश्चिम बंगाल, हे जे उत्तर प्रदेश, युपी वगैरे जे आहेत सर्वात जास्त घनतेचे प्रदेश आहेत ते. या ठिकाणी जम्मू आणि काश्मीर राज्य जे आहे याच्यामध्ये लोकसंख्या कमी आहे. त्या ठिकाणी एकतर पर्वतीय प्रदेश आहेत, हिमालय पर्वत जो आहे तो आहे आणि सर्वात भारतातील सर्वात मोठं उंच शिखर केटू आहे. त्याच्यानंतर हिमाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश अगदी जम्मू काश्मीरच्या पायथ्यालगत आहे, खालच्या भागाला हिमाचल प्रदेश आहे. त्याच्यानंतर उत्तराखंड की ज्यामध्ये बर्फाळ प्रदेश आहे. बऱ्याच वेळेस आपण बघतो की ज्या यात्रा वगैरे होतात, बद्रीनाथ वगैरे जे आहेत त्याच ठिकाणी आपल्याला दिसून येतात, ज्याला देवभूमी म्हणून ओळखलं जातं. उत्तराखंडला काय म्हणून ओळखलं जातं? देवभूमी म्हणून ओळखलं जातं. त्याच्यानंतर सिक्कीम, या इथं सिक्कीम आहे बघा समोर नकाशा भरामध्ये आपल्याला येतो हा भाग सिक्कीम आपल्याला इथं दाखवायचा आहे. आणि उगवत्या सूर्याचा प्रदेश अरुणाचल प्रदेश या ठिकाणी आपल्याला वरच्या दिशेला दिसतो आहे. तर हे जे राज्य आहेत हे कमी लोकसंख्येचे राज्य आहेत, ज्या ठिकाणी लोकसंख्या कमी आहे. तक्त्यामध्ये लिहिलेलं आहे का नाही? मिझोराम, त्याच्यानंतर अंदमान आणि निकोबार ही बेटं आहेत. आपल्या कुठल्या महासागरामध्ये आहेत ही अंदमान निकोबार बेटं? बंगालच्या उपसागरामध्ये आहेत. तर या ठिकाणी लोकसंख्येची घनता जी आहे ती शंभर पेक्षा कमी आहे.
सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, मिझोराम, अंदमान व निकोबार बेटे.
दर
या ठिकाणी बघा, लोकसंख्येची घनता एकशे एक ते दोनशे अरुणाचल प्रदेश आहे, उत्तराखंड आहे, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, नागालँड, मणिपूर आणि मेघालय ही राज्य या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. एकशे एक ते दोनशे पन्नास ज्या ठिकाणी घनता आहे.
चौरस किलोमीटर.
महाराष्ट्र आहे, तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओडिशा, झारखंड, आसाम, त्रिपुरा, कर्नाटक आणि गोवा ही जी राज्य आहेत या राज्यांमध्ये दोनशे एकावन्न ते पाचशे इथपर्यंत लोकसंख्येची घनता दर चौरस किलोमीटर मध्ये दाखवलेली आहे. लोकसंख्येची घनता ही दर चौरस किलोमीटर मध्ये दाखवलेली आहे. महत्वाचं वाक्य आहे, ज्यावेळेस आपल्याला अं, प्रश्न क्रमांक सहा मध्ये हा भाग विचारला जातो. आता या राज्यांमध्ये आपण सुरुवातीलाच बघितलं की ही जी राज्य आहेत हे लोकसंख्येच्या दृष्टीने जास्त घनता असलेली राज्य आहेत. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, तामिळनाडू, केरळ, दिल्ली, चंदीगड, पुदुचेरी, लक्षद्वीप, दीव दमन, दादरा व नगर हवेली हे केंद्रशासित प्रदेश आहेत काही. तर हे आपल्याला इथं दिसून येतं. आता या ठिकाणी बघा, प्राकृतिक रचना व हवामान याचा भारतातील लोकसंख्या वितरणाशी सहसंबंध जोडा व त्यावर टीप लिहा म्हटलंय. आता या ठिकाणी आपण लक्षात घेतलं की प्राकृतिक रचना ही अतिशय महत्वाची आहे. मैदानी प्रदेश असेल किंवा पर्वतीय प्रदेश असेल याच्यानुसार लोकसंख्या कमी जास्त होत असते. ज्या ठिकाणी पर्वतीय प्रदेश आहे या ठिकाणी काय होणार, लोकसंख्येची घनता कमी असणार आहे किंवा वितरण विरळ असणार आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी मैदानी प्रदेश आहे या मैदानी प्रदेशामध्ये लोकसंख्येची घनता दाट असणार आहे. ह्या बाबी सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात आल्या पाहिजेत. नकाशावरून आपल्याला सगळ्या बाबी कळतात, म्हणून नकाशाचं वाचन करता आलं पाहिजे प्रत्येकाला. या रंगांच्या सूचीवरून सुद्धा आपल्याला ते समजून येत आहे.
आणि प्रदेश.
गुंडत वाच बरं.
भारताच्या उत्तरेकडील मैदानी प्रदेश हा लोकवस्ती लोकवस्ती सुपीक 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 जमीन व नद्यांमुळे पाण्याची उपलब्धता तसेच मानवी जीवनाच्या दृष्टीने अनुकूल हवामान यामुळे यामुळे.
कुठली? गंगा नदी ही बारमाही नदी आहे आणि त्यामुळे मानवी जीवनाच्या दृष्टीने अनुकूल हवामान आहे आणि त्यामुळे समृद्ध असल्याने तिथे लोकसंख्येची घनता आपल्याला अधिक दिसून येते. नंबर दोन, आवाज फॉर.
याशिवाय किनारपट्टीवरील सम स्वरूपाचे उष्ण व दमट हवामान व विस्तृत सागरी किनारा यामुळेही तेथे लोकसंख्येची घनता अधिक दिसून येते.
उदाहरणार्थ पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश व पश्चिम बंगाल या राज्यांत लोकसंख्येची घनता अधिक.
बघा, लोकसंख्येची घनता जी आहे ती अधिक असण्याची कारणही या ठिकाणी आपल्याला दिसलेत.
हा लोकवस्ती लोकसंख्येची घनता अधिक आहे. क
लोकसंख्येची घनता राजस्थानमध्ये का कमी आहे त्याचं कारण आपल्याला दिसतंय पावसाचं प्रमाण कमी. पावसाचं प्रमाण पाचशे पेक्षा जास्त ही कमी आहे, कमी आहे, पाचशे मिलीमीटर पेक्षा कमी पाऊस या राजस्थानमध्ये पडतो आणि त्यामुळे वालुकामय प्रदेश आहे. भारताचं कुठलं वाळवंट म्हणून ओळखलं जात आहे? थरचे वाळवंट किंवा मरुस्थळी वाळवंट किंवा भारतीय महावाळवंट म्हणून या प्रदेशाला ओळखलं जातं, लक्षात ठेवा. त्यामुळे राजस्थानमध्ये लोकसंख्येची घनता कमी आहे. दुसरा भाग आहे हिमालयाचा पर्वतीय प्रदेश व डोंगरा प्रदेश, त्याच्यानंतर अवर्षणाचा वाळवंटी प्रदेश म्हणजे राजस्थानचा भाग. अशा प्रकारची प्राकृतिक रचना व प्रतिकूल हवामान यामुळे या प्रदेशांमध्ये लोकसंख्येची घनता अतिशय कमी दिसून येते. म्हणजे लोकसंख्येची घनता कमी का आहे त्याचं कारण सुद्धा आपल्याला सांगता आलं पाहिजे.
कोटी होती.
बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आपली लोकसंख्या किती आहे? एकशे एकवीस कोटी. आता एकशे चाळीसच्या आसपास गेलेली आहे ती. त्याच्यामुळे दोन हजार अकराची ही जनगणना आहे आणि लोक तुम्हाला दिसतायत, एक रेल्वे दिसते आहे ज्याच्यामध्ये आतही भरलेला आहे, वरही लोक आहेत आणि अजून जाण्यासाठी लोक उपलब्ध आहेत पण जागा मिळत नाही आहे. जे ही स्थिती आपल्या भारत देशाची असलेली आपल्याला दिसून येते.
दोनचा देश आहे.
महत्वाचं वाक्य आहे, लोकसंख्येच्या बाबतीत भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे. भारताचं जगाचं एकूण क्षेत्रापैकी दोन पॉईंट चाळीस किंवा दोन पॉईंट एक्केचाळीस काही ठिकाणी असतं, थोडंसं कमी जास्त दिलेलं असतं, पण दोन पॉईंट एक्केचाळीस क्षेत्र भूभाग व्यापतो आपण, परंतु जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी सतरा पॉईंट पाच टक्के लोक आपल्या भारतात आहेत. म्हणजे लोकसंख्या भारतात आहे किती? सतरा पॉईंट पाच टक्के एवढे लोक भारतात आहेत. आणि आपलं क्षेत्र किती? दोन पॉईंट एक्केचाळीस एवढं क्षेत्र भारताचं आहे, जे जगातील कितव्या क्रमांकाचं आहे? सातव्या क्रमांकाचं आहे, बरोबर. सातव्या क्रमांकाचा आपला देश आहे. ब्राझील क्षेत्रफळाच्या दृष्टीने पाचवा नंबर आहे, लोकसंख्येच्या बाबतीत सुद्धा पाचवा क्रमांक आहे. हा भाग लक्षात ठेवा. हे लिहून घ्या बरं का, तीनशे ब्याऐंशी व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर, त्याला अधोरेखित करून घ्या. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आपल्याला प्रत्येक व्यक्तीला एवढी जागा जी आहे ती मिळते. ब्राझील दोन्ही असमान आहेत.
प्राकृतिक रचना.
आता या ठिकाणी बघा, आपली प्राकृतिक रचना दिलेली आहे आपल्याला.
ज्या ठिकाणी जास्त पाऊस वगैरे पडतो तो भाग दिलेला आहे. हिमालय पर्वत दिलेला आहे, इकडं वाळवंटी प्रदेश दिलेला आहे राजस्थानचा, इकडं गुजरातचा कच्छ भाग ज्या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर हे दोन्ही किनारपट्टी, ही पूर्व किनारपट्टी आणि ही पश्चिम किनारपट्टी, आणि हा जो भाग आहे तो द्वीपकल्प म्हणजेच दख्खनचं पठार म्हणून ते ओळखलं जातं. अरवली पर्वत दिलेला आहे अरवली. त्याच्यानंतर मैदानी प्रदेश आहे, जाण्या येण्यास जास्त अवघड नसतं. महत्वाचं म्हणजे पंजाब हरियाणाचा भाग आहे, उत्तर प्रदेश आहे, बिहार आहे, पश्चिम बंगाल आहे, आणि शेवटी या ठिकाणी कुठला सागर आहे? बंगालचा उपसागर आहे. यामुळे इथपर्यंत ही गंगा नदी वाहत येते, त्यामुळे हा भाग जो आहे तो उत्तरेकडील मैदान म्हणून ओळखलं जातं. उत्तरेकडील मैदानामध्ये लोकसंख्येचं वितरण कसं आहे? दाट आहे.
इत्यादी. या उलट तेवीस व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर एवढी आहे. ब्राझीलमध्ये लोकसंख्येचे वितरण असमान आहे. बहुतांश लोकसंख्या पूर्व किनारपट्टीच्या तीनशे किलोमीटर रुंदीच्या पट्ट्यात आढळते. हा दाट लोकसंख्येचा प्रदेश ब्राझीलच्या किनारपट्टीजवळील सखल भाग आहे. त्यातही आग्नेय किनारपट्टीचा भाग हा अनुकूल हवामानामुळे वस्त्यांसाठी सुयोग्य बनला आहे. सुपीक जमीन व संसाधनांच्या उपलब्धतेमुळे कृषी व उद्योग यांची या भागात भरभराट झालेली दिसते. परिणामी या भागात लोकसंख्येची घनता जास्त आहे. याउलट ॲमेझॉन खोऱ्यातील प्रतिकूल हवामान, जास्त पर्जन्यमान, दुर्गमता आणि दाट वने यामुळे मानवी वस्त्या निर्माण होण्यास मर्यादा पडतात. त्यामुळे येथे लोकसंख्येचे वितरण विरळ आहे.